पुणे सोलापूर महामार्गावर पंढरपूरला दर्शनासाठी निघालेले नागरिक स्वामी चिंचोली हद्दीत चहा पिण्यासाठी थांबले असताना अज्ञातांनी शस्त्राचा धाक दाखवून गळ्यातील सोने लुटून नेण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. तसेच एका अल्पवयीन मुलीला टपरी मागे घेऊन अत्याचार करण्यात आल्याची घटना घडली आहे. पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथील हे भाविक होते. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली असून भाविकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव दडस, दौंड भिगवणचे पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी वेगात तपास सुरू केलाय. या प्रकरणी दौंड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आज पहाटे दौंड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सव्वा चार वाजताच्या सुमारास पुणे सोलापूर हायवेवर स्वामी चिंचोली या गावाच्या पुढे दोनशे तीनशे मीटर अंतरावर एक प्रवासी वाहन पुणेहून सोलापूरला जात असताना त्या ठिकाणी एका चहाच्या टपरीवर चहासाठी चहा घेण्यासाठी पिण्यासाठी थांबलेले होते. त्यावेळेस एका वाहनावरून दोन त्या ठिकाणी युवक येऊन त्यांच्यावर जबरदस्तीने कोयता दाखवून त्यांच्या अंगातलं जे ज्वेलरी आहे त्यांनी ते जबरदस्तीने हिसकावून घेतलेलं आहे. त्यामधील एक सतरा वर्षाची जी मुलगी आहे तिला धमकावून त्यांनी त्या चहाच्या टपरीच्या पाठीमागे घेऊन जाऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. या अनुषंगाने दौंड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून सध्या या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.